नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज आले आहोत श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य असं एक दुसरा एक बैल मैदान मित्रांनो कुमठे वनीकरण या ठिकाणी भव्य असं एक दुसरा एक बैल मैदान होणार आहे. या मैदानामध्ये आपण मित्रांनो आलो आहोत आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल पळण्यासाठी आले ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. निरंजन कोरडे.
कुठून आलाय?
बुगाव मुळशी.
मुळशीवरून आलाय.
हां.
कोणता बैल घेऊन आलायस ना?
राजा.
मुळशीकरांचा राजा आलाय मित्रांनो कुमठे मैदानामध्ये. ह्याच्या आधी कधी पळालाय का?
याच्या आधी मागच्या मैदानात पळाला.
कुठं?
हजार मॅच.
हजार माचीमध्ये. पायरा कोण याचाच?
पायरा उमरतचं शंकर.
उंब्रजकरांच्या शंकरबरोबर मित्रांनो पळणार आहे. ही जोडी याच्या आधी कधी पळाली आहे का?
नाही, पहिल्यांदाच पळाला.
पहिल्यांदाच पळणार. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
मुळशीवरून आलाय मित्रांनो बघा कुमठे मैदानासाठी. नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार. शे बापू हिरवे.
कुठून आलाय?
फळवणी.
पळवणी माळशिरस.
हां, फळवणी माळशिरस.
माळशिरस उतरून बैल आला. किती वाजता निघाला होता?
साडेचार निघालो.
साडेचार वाजता निघाला होता.
हां.
हा दुसरा आहे.
दुसरा आहे.
ह्याच्या आधी कुठं पळालाय?
ह्याच्या आधी इथं ह्याला पळावले आपल्या कोणचं मग.
तिथनं पुसेगावचं.
हां, पुसेगावला.
पुसेगावच्या इथं.
हा.
पायरा कोण आहे याचा?
पतंग आहे.
पतंग.
दत्ता शिंदे पाटकर.
पाटकळकरांचा पतंग बरोबर पळणार आहे. याच्या आधी कधी जोडी पळाली काही?
हां, पळाली त्या दिवशी.
पळाली का?
हो.
चालते, ठीक. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. कर, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. करण शालात.
कुठून आला बैल?
बोतरवाडी मुळशी.
उत्तरवाडी मुळशी. काय नाव बैलाचं?
सरकार.
सरकार बी आला मित्रांनो कुमठे मैदानामध्ये. पायरा कोण आहे सरकारचा?
पैरा आता खालचाच आहे, भाऊंनी केलेला आहे.
भावनी केलाय. ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
ते खाली नको घेऊ, घे तिकडे चल.
मुळशीकरांचा थैमान देखील मित्रांनो कुमठे मैदानात दाखल झालाय. पायरा कोण आहे थैमानचाच?
पक्ष आहे संग्राम पाटील.
शामराव पाटीलचा पक्षा. पक्षाने थैमान मित्रांनो कुमठे मैदानात पळणार आहेत, पाहू शकताय. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. नाव शिवाजी डेबे.
कोणाला घेऊन आलायस?
विठ्ठलला.
विठ्ठल आलाय मित्रांनो कुमठे मैदानामध्ये. पायरा कोण आहे विठ्ठलचाच?
आमच्या इथलाच आहे, पुण्यातला.
तुमच्या इथलाच आहे, पुण्यातलाच आहे. याच्या आधी गाडी पळाली का कधी?
हा, पळाली, फायनल केलेली.
कुठे गेलेला आहे फायनल?
आमच्याच इथे केलेली आहे शिवापूरला.
शिवापूरमध्ये केलेले. किती फायनल आहे त्याचे?
ह्याचे आहेत की तीन चार फायनल येतात.
तीन चार फायनल. आता दुसरा आहे का काय?
दुसरा आहे.
दुसरा आहे का? मग मित्रांनो विठ्ठल कुमठे मैदानामध्ये दाखल झाला आहे, पाहू शकताय. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
कमलेश साखरे.
कोणाला घेऊन आलाय?
बिल्ला आणलाय.
बिल्ला, मुळशीकरांचा बिल्ला आलाय मित्रांनो. पायरा कोण आहे बिल्लाचा?
आपलं जे मुळशीतलंच बाई वासरू.
मुळशीचं वासरू आहे का?
हो.
त्याचं नाव काय?
त्याचं नाव.
हीच जोडी पळणार आहे तुमची आज. कुमठे मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कर.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
ओंकार गोळे.
ओमकार गोळे. कुठून आलाय?
मुळशी.
मुळशीवरून आलाय. कोणता बैल घेऊन आलाय?
शिवाय.
मुळशीकरांचा शिवा आलाय मित्रांनो कुमठे मैदानामध्ये. पायरा कोण आहे शिवाचा?
शिवायला सर्जा आहे.
कुठला?
धानगवडीकरांचा.
धानगवडीकरांचा सर्जाबरोबर पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला कुमठे मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
निखिल चिकणे.
निखिल चिकणे. कुठून आलाय?
डायरीतून.
दायरी मुळशी.
हां.
कोणती बैल घेऊन आलाय?
महाकालीन सुंदर आहे.
महाकाल आणि सुंदर मित्रांनो कुमठे मैदानामध्ये दाखल झालेत. पायरा कोण यांचाच?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी पळणार आहे. घरचा जोड मित्रांनो पळणार आहे बघा. महाकाल मुळशीकरांची घरची गाडी. शुभेच्छा तुम्हाला कुमठे मैदानासाठी. राजापूरकरांचा बिंदास देखील मित्रांनो कुमठे मैदानामध्ये दाखल झाला आहे. पायरा कोण आहे त्याचा?
पायरा कोण सांगा?
चिलेवाडीचा. चिलेवाडीच्या वासराबरोबर मित्रांनो पळणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सचिन राठोड.
कुठून आलाय?
संभाजीनगर.
संभाजीनगरहून आलाय. कोणता बैल घेऊन आलाय?
कोहिनूर.
हां.
आणि अर्जुन घरचा साथ.
कोहिनूर आणि तो अर्जुन आहे का?
हो.
घरचीच गाडी पळणार आहे.
हो.
कोहिनूर आणि अर्जुन मित्रांनो कुमठे मैदानामध्ये दाखल झालेत. ह्याच्या आधी गाडी पळाली का कधी?
हो.
पळाली का? कशी पळते गाडी?
गाडी चांगलीच आहे.
चांगली पळते ना? शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.